जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून खुनाच्या घटना सातत्याने घडत आहेत. शहरातील टिंबर एरिया परिसरातील नवीन वसाहतमध्ये सायंकाळी झालेल्या किरकोळ वादातून मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून तरुणांच्या टोळक्याने खून केलाय. तीस वर्षीय अश्विनी कुमार मल्हारी मुळके असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदर खुनाची घटना ही पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करत ते पसार झालेत. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुळके याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी उपचार सुरू असताना पहाटे त्याचा मृत्यू झाला. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. miraj विभागाचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी पाहणी करून तातडीने तपासाच्या सूचना दिल्या. दरम्यान घटनास्थळी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली. खुनाच्या घटनेनंतर हल्ला करणाऱ्या पाच रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा कसून शोध घेतला जात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मृत अश्विनी कुमार मुळके याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल होता. त्याच्या विरोधात पाच महिन्यांपूर्वी पोलिसांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. मात्र सदरचा प्रस्ताव रद्द झाला. त्यानंतर काही महिन्यातच त्याचा खून झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान हा खून किरकोळ कारणावरून जरी झाला असला तरी त्याला पूर्ववैमनस्याची किनार असल्याची चर्चा घटनास्थळी होती. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून खुनाची मालिकाच सुरू असल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालंय.